नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भिवंडीत युरिया खताचा काळा बाजार, 2668 गोण्या जप्त, 12 जणांवर गुन्हा. भिवंडी तालुक्यातील कुरुंद गावच्या हद्दीतील की स्क्वेअर या गोदाम संकुलातील गोदामावर कृषी विभाग व पडघा पोलिसांनी छापा टाकला. युरिया खताचा काळा बाजार उघड केला. या कारवाईत खताच्या 2668 गोण्या जप्त करण्यात आल्या आहेत. या अनुदानित खतांची किंमत 78,11,736 रुपये असून पोलिसांनी 12 जणांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय. पडघा पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा, ठाणे ग्रामीण पोलिसांना ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात युरिया खताचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाली होती. गोपनीय माहितीच्या एडके यांच्या पथकाने शनिवारी मुंबई नाशिक महामार्गावरील भोईरपाडा गावच्या हद्दीतील दारास हॉटेल येथे सापळा रचून युरिया खत भरलेली 3 वाहने पकडली. वाहनांमध्ये औद्योगिक वापरासाठीच्या गोणींमध्ये युरिया खत भरलेल्या गोण्या होत्या. यानंतर लागलीच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी युरिया जप्त करण्यात आला. शेतकऱ्यांना बाजारात युरिया मिळत नसताना भिवंडीच्या गोदामात मात्र हाच युरिया मोठ्या प्रमाणात साठवून ठेवला होता. शेतीसाठीचा युरिया औद्योगिक वापरासाठीच्या सफेद गोणीमध्ये भरून तो बाहेर पाठवला जात असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलीस पथकाने कुरुंद येथील के स्क्वेअर लॉजिस्टिक पार्कमधील गोडाऊनमध्ये छापा टाकून युरियाचा काळाबाजार रंगेहात पकडला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.